Pachora तालुक्यातील लोहारा येथे सलग तिसऱ्या दिवशी पावसाने हॅट्रिक पूर्ण केली. आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी पावसाला सुरुवात झाली. सायंकाळचे 6:30 वाजले तरी पाऊस थांबलेला नव्हता. पहिल्या दिवसापासून पाऊसाचा वाढता आलेख आहे. धरणे, विहिरी पूर्णपणे भरल्याने नदी नाले या 3 दिवसाच्या पावसामुळे पुन्हा खडखड वाहण्यासाठी प्रवाहित झाले आहेत. यामुळे ग्रामस्थ, शेतकरी, मजूर वैतागला आहे. पाऊस पिच्छा सोडत नसल्याने उरल्या सुरल्या पिकांनाही कोंब येण्याची आगामी उघड संकेत दिसत आहेत. आजच्या मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसाने नैसर्गिक आपत्ती सिद्ध करून दिली. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात निसर्गाच्या दहशतीखाली आले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.